मित्रांनो, निवडणुकींच्या धामधुमीत मावळ तालुक्यातील प्रसिद्ध गाडा मालक Pandit Jadhav यांची अपहरणानंतर निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही घटना जाधव कुटुंबियांसाठी धक्कादायक आहेच, पण आपल्या प्रत्येकासाठी हा इशारा आहे तो म्हणजे वाढत्या गुन्हेगारीचा. स्वार्थ, आपापसातले वाद आणि पैशांच्या हव्यासापोटी आता माणसातला माणूसही हरवत चाललाय. अशीच मन हेलावणारी घटना Pandit Jadhav यांच्याबरोबर घडली. Pandit Jadhav यांना अमानुषपणे दोरीने गळा आवळून मारलं गेलं आणि पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचा मृतदेह जाळला गेला. आणि यानंतरही आरोपीची इतकी हिंमत वाढली की खंडणीसाठी त्यांनी त्यांच्या कुटुंबियांनाच धमकावलं. चौदा नोव्हेंबर रोजी Pandit Jadhav अचानक बेपत्ता झाले. काही दिवसांनी त्यांच्याच मोबाईलवरून कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली. घाबरलेल्या कुटुंबियांनी तातडीनं पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी मोबाईल लोकेशन आणि परिसरातल्या सीसीटीव्ही वरून सूरज वानखडे या आरोपीला शोधून काढलं. मित्रांनो, ही घटना जाधव कुटुंबियांसाठी खूप धक्कादायक आहे, पण आपल्या सगळ्यांसाठी हा इशारा आहे. आपल्या सुरक्षिततेसाठी अशा प्रवृत्तीची लोक ही धोकादायक आहेत. त्यामुळे तुम्ही दरवेळी सावध राहा. आपल्या आजूबाजूच्या संशयास्पद गोष्टींवरती नजर ठेवा. जर काही असं आढळलं तर पोलिसांना कळवा, पोलिसांना मदत करा आणि जिथे कुठे असाल तिथे सुरक्षित राहा.